तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सदोष वेल्डिंग व कमकुवत ढाच्यामुळे कोसळला पुतळा. शिवछत्रपतींचा पुतळा गंजला होता. सुसाट वाऱ्याने उखडले गेले जोड. चौकशी समितीच्या अहवालात निष्कर्ष. शेतमजूर कामगारांच्या किमान वेतनात वाढ, केंद्र सरकारचा निर्णय. किमान वेतनाची अंमलबजावणी करणे बंधनकारक. संजय राऊतांना 15 दिवस जेल, लगेच जामीनही. भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा यांना मानहानी प्रकरणी दोषी, 25,000चा दंड. अक्षय शिंदेंचे आई वडील म्हणतात, पोलीस संरक्षण द्या, मृतदेह दफन करण्यासाठी सुरक्षित जागा देखील द्या, ठाणे व कळव्यात नको. आता युद्ध थांबणार नाही. 21 दिवसांच्या युद्धबंदीचे अमेरिकेसह मित्र देशांचे आवाहन इस्रायलने फेटाळले. हरित ऊर्जा निर्मितीसाठी 47,000 कोटींचे करार, राज्यात 18,000वर रोजगार निर्मिती होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. जागा वाटपानंतरच उमेदवार जाहीर करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. स्वदेशी बनावटीचे 3 परम महासंगणक देशसेवेत रुजू. परमरुद्रचे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. हवामान व पर्यावरणीय बदलासाठी वापर, कृषी व आपत्ती निवारणासाठी उपयुक्त. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची महिलेकडून नासधूस, कार्यालयाच्या दरवाजावरील पाटीही काढून फेकली. चीनच्या 400 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा ईडीकडून पर्दाफाश. ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे नागरिकांना घातला जात होता गंडा. स्मार्ट रत्नागिरीसाठी MIDCकडून 400 कोटी, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. 8 दिवसात विविध विकास कामांचे लोकार्पण. अग्निवीर योजनेच्या माध्यमातून भाजपने जवानांचा हक्क हिरावला, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची घणाघाती टीका. 2028मध्ये लॉन्च होणार भाजप भारताचे शुक्रयान. शुक्राच्या कक्षेचा अभ्यास करण्यासाठी 4 वर्षांची मोहीम. भाजपचा 155 ते 160 जागांसाठी आग्रह. शिंदे गटाला 80 ते 85 आणि अजित पवार गटाला 55 ते 60 जागा सुटण्याची शक्यता. छोट्या पक्षांना आपापल्या कोट्यातून जागा, तर महायुतीच्या जागा वाटपात संख्येपेक्षा स्ट्राईक रेटवर भर. पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा अखेर रद्द. रविवारी ऑनलाईन पद्धतीने मेट्रो मार्गिकेचे करणार उद्घाटन, मंत्री मोहोळ यांची माहिती. दसरा दिवाळीची बाजारात बूम, कोटीची उडाणे. 1.85 लाख कोटी रुपयांची होणार उलाढाल, बाजारातून थेट खरेदी.
100 वस्तूंच्या करात होणार बदल. 20 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या GST काउन्सिलच्या बैठकीत याबाबत निर्णय घेणार. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात प्रति लिटर 2 ते 3 रुपये होऊ शकते कपात. समुद्रात बुडणाऱ्याला वाचवणार robotic water rescue device. Remote कंट्रोलने सुखरूप किनाऱ्यावर आणणार. 200 किलो वजन पेलण्याची क्षमता. महामुंबईच्या सुविधांसाठी 31,673 कोटींचे कर्ज मंजूर. 9 पायाभूत प्रकल्पांसाठी MMRDA घेणार PFC कडून कर्ज. ग्राहकांच्या पोटात जाते भेसळयुक्त अन्न. 14 दिवसांचा अहवाल 6-6 महिने मिळत नाही. अन्न प्रशासनाच्या भोंगळ कारभाराने भेसळ करणारे मोकाट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.